राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब व कळवा मुंब्रा क्षेत्रातील आमदार या ठिकाणी आलेले, तसंच ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय विक्रांतदादा चव्हाण या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसेच या ठिकाणी नसीम खान जे आलेले आहेत मंत्री, त्यांचेही या ठिकाणी सहर्ष स्वागत. समवेत या ठिकाणी माहिती पत्रकाचं विमोचन करण्यात येत आहे.
साहेब समोर, ओ विक्रांतजी या.
अरे समोर बघा आता.
साहेब समोर. आवड साहेब.
मुख्यमंत्री असेल तरी आम्ही पाहतोय सभागृहामध्ये, पण जितेंद्र आव्हाड असेल आमच्या ठाण्याकडली आमची जीबी. आता तर मला राजन विचारायचं एकदम काय असेल तुझं, तू तुझं बघतो, पण माझ्या इथं आणि माझ्या पक्षाला काही म्हटलं तर मी तुला तुझं पाहून गेलं असं म्हणणारा एक वाघ आपण राजन विचाराच्या रूपाने पाहिलं. दबावाचं राजकारण इथं केलं जातं, तरी इथं घाबरणारी व्यवस्था नाही. पण आज आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या हातामध्ये एक संधी आलेली आहे. आपण आताच आमचे चव्हाणांनी म्हणाले की आम्ही महानगरपालिका ठाण्यामध्ये आम्ही पुढं आहोत, पण तुम्हाला चव्हाण एक गोष्ट सांगतो आणि तुम्हाला सगळ्यांना, या निवडणुकीमध्ये आपण एकजुटीने ही निवडणूक जिंकली, कारण मतं आपण तयार केलेली आहेत, आपल्या संपर्कातली लोक आहेत. हे निवडणूक जिंकल्यानंतर तुम्हाला सांगतो की यांची लोकसभेत जिंकलेली जी हवा आहे ना, ती नाही फुग्यासारखी फुटली तर बघा तुम्ही. आणि तिथून खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो की हे लोक ढिले पडतील, त्यांना समजेल की सुशिक्षित लोक यांनी या निवडणुकीमध्ये हा जो महायुतीचा फुगा आहे हा सुशिक्षित लोकांनी फोडला, हा मेसेज या निमित्तानं गेला तर येणाऱ्या महानगरपालिका असतील, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समित्या असतील, नगरपालिका असतील किंवा विधानसभा असतील, या सगळ्या निवडणुकीवर या निवडणुकीचा परिणाम होणार. हे निवडणूक फक्त इथपर्यंत राहील नाही, कारण आता सगळ्या निवडणुका लागलेल्या, सगळ्या निवडणुका लागलेल्या. हे निवडणूक आतापर्यंत होणाऱ्या निवडणुकीसारखी नाही आहे.
मुंबईमधल्या दोन्ही जागा आपल्याला जिंकायच्या, तिथं आम्ही पूर्ण टीम लावली. नाशिकमध्ये तीच परिस्थिती आम्ही केली की पूर्ण टीम लावली, कारण की ह्या चारही जागा विधान परिषदेमध्ये महाआघाडीसाठी सगळ्यात महत्वाच्या. आणि म्हणून आम्ही ज्या पद्धतीने हे सगळं टीम महाविकास आघाडी म्हणून आम्ही करतोय, पवार साहेबांचं आज माझं सकाळीच बोलणं झालं, सकाळी उद्धव साहेबांशी माझं बोलणं झालं आणि ह्या सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग अजून 2 दिवसानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेचं अधिवेशन सुरू होईल, तिथेही निवडणुका लागलेल्या आहेत, त्याची तयारी कशी करायची त्याच्यावरती चर्चा करायची. पण माझं आपल्याला एवढंच आग्रह आहे की या सगळ्या परिस्थितीमध्ये आता कोकण पदवीधर मतदारसंघ, मुंबईची निवडणूक, जिथं जिथं आपले मित्र आहेत, आपले मैत्रिणी असतील, त्याला त्या ठिकाणी फोन करून मतदान करायला आपल्याला बाहेर बाध्य करावं लागेल. नाशिकमध्ये असेल तिथं आपल्याला सांगावं लागेल आणि आपल्या भागामध्ये सुद्धा त्या पद्धतीची तयारी आपल्याला करावी लागेल. तिथं कार्यकर्ते पण आहे, तिथं मतदाता पण, नेते पण आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना, कारण की ही निवडणूक आपण पाहतो की मोदीच्या नावानं या लोकांनी मत मागितलं, एकनाथ शिंदेच्या नावाने मत नाही मागितलं या लोकांनी, यांनी मोदीला मतदान द्या असं म्हटलं. मोदी तर एवढे विद्वान आहे की मोदी ज्या गाझापट्ट्यामध्ये युद्ध चालू होतं ते मोदीने थांबवलं, पण देशामध्ये पेपर फुटी होते नीटची, ते नाही थांबवत आहे.